तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
ज्योती बहुउद्देशीयतर्फे दहा टक्के लाभांश, संचालक रमेश चौगुले यांची माहिती. एकसंबा येथे पत्रकार परिषद, कर्मचाऱ्यांना बोनस जमा. खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ज्योती बहुउद्देशीय सौहार्द सहकारी संस्था प्रगतीपथावर आहे. बिरेश्वर पाठोपाठ ज्योती बहुउद्देशीय संस्था देखील बाजार, मेडिकल यासह विविध सेवा देत आहे. सभासदांना दहा टक्के लाभांश तर कर्मचाऱ्यांना आठ पूर्णांक तेहतीस टक्के बोनस वितरित करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संचालक रमेश चौगुले यांनी दिली. एकसंबा येथे शनिवारी संस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते बोलताना पुढे म्हणाले, दसरा व दीपावली निमित्त दोन कोटी तीन लाख सत्तावन्न हजार सातशे रुपयांच्या शेअर रकमेवर दहा टक्के प्रमाणे वीस लाख पस्तीस हजार सातशे सत्तर रुपये इतका लाभांश सदतीस हजार पाचशे त्रेचाळीस सदस्यांना मिळणार आहे. तर चारशे तेवीस कर्मचाऱ्यांना आठ पूर्णांक तेहतीस टक्के प्रमाणे अठ्ठेचाळीस लाख सहा हजार नऊशे पासष्ट रुपये बोनस जमा करण्यात आला आहे. येत्या काळात ज्योती बहुउद्देशीयच्या आणखीन शाखा काढण्यात येणार आहेत. दसरा व दीपावली सणानिमित्त ज्योती बहुउद्देशीय संस्थेची अंगसंस्था असलेल्या ज्योती बाजार येथे दोन हजार रुपयेपर्यंतच्या खरेदीवर लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. तसेच ज्योती बहुउद्देशीय संस्थेच्या क्रेडिट विभाग, बाजार तसेच इतर विभागाच्या एकूण एक्याऐंशी शाखा आहेत. एकूण सदस्य सेहेचाळीस हजार सातशे चव्वेचाळीस, भाग भांडवल दोन पूर्णांक चौपन्न कोटी, राखीव व इतर निधी बारा पूर्णांक पाच कोटी, ठेवी तीनशे चौपन्न कोटी त्रेचाळीस लाख, कर्ज वितरण एकशे ऐंशी कोटी शहात्तर लाख, बँक शिल्लक एकशे अठ्ठावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी, खेळते भांडवल तीनशे एकाहत्तर कोटी तेरा लाख असून एक कोटी बहात्तर लाख रुपये इतका नफा झाला आहे, असे त्यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब जोल्ले, अध्यक्ष बाबुराव माळी, उपाध्यक्ष विश्वनाथ पेटकर, संचालक मंडळ जगदीश हिंगलजे, जगदीश जाधव, रावसाहेब बाकळे, रमेश चौगुले, सविता उंदुरे, कृष्णप्पा पुजारी, आनंद गिड्ड, लक्ष्मण प्रभात, अमृत खोत, प्रधान व्यवस्थापक संतोष पाटील, सहाय्यक व्यवस्थापक महांतेश शिरोळे, सहाय्यक व्यवस्थापक संतोष पुजारी, अकाउंटंट तानाजी शिंदे आदी उपस्थित होते.
ज्योती विविध उद्देश सौहार्द सहकारी संघ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಇಪ್ಪತ್ತೈದನೇ ಸಾಲಿನ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ. ಸನ್ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ತೊಂಬತ್ನಾಲ್ಕರಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭವಾದ ನಮ್ಮ ಸಹಕಾರಿ ಸಂಘವು ಕಳೆದ ಮೂವತ್ತೊಂದು ವರ್ಷಗಳಿಂದ ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಸದಸ್ಯರ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಗಳಿಸಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಮುನ್ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಲಾಭಾಂಶ ಡಿವಿಡೆಂಡ್ ಸನ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕನೇ ಸಾಲಿನ ಷೇರು ಮೊತ್ತ ರೂಪಾಯಿ ಎರಡು ಕೋಟಿ ಮೂರು ಲಕ್ಷ ಐವತ್ತೇಳು ಸಾವಿರದ ಏಳ್ನೂರುಗಳ ಮೇಲೆ ಪ್ರತಿಶತ ಹತ್ತರಂತೆ ಲಾಭಾಂಶವು ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೈದು ಸಾವಿರದ ಏಳ್ನೂರ ಎಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿಗಳನ್ನು ಮೂವತ್ತೊಂದನೇ ವಾರ್ಷಿಕ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಅನುಮೋದನೆ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದು, ಸದರಿ ಮೊತ್ತವನ್ನು ಮೂವತ್ತೇಳು ಸಾವಿರದ ಐದುನೂರ ನಲವತ್ತ್ಮೂರು ಸದಸ್ಯರ ಖಾತೆಗೆ ಈಗಾಗಲೇ ಜಮಾಕರಿಸಲಾಗಿದೆ. ನೌಕರರ ಬೋನಸ್ ಒಂದು ತಿಂಗಳ ವೇತನ ಪ್ರತಿಶತ ಎಂಟು ಪಾಯಿಂಟ್ ಮೂವತ್ತ್ಮೂರರಷ್ಟು ರೂಪಾಯಿ ನಲವತ್ತೆಂಟು ಲಕ್ಷ ಆರು ಸಾವಿರದ ಒಂಬತ್ನೂರ ಅರವತ್ತೈದು ರೂಪಾಯಿಗಳನ್ನು ನಾಲ್ಕುನೂರ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ಖಾತೆಗೆ ಈಗಾಗಲೇ ಜಮಾಕರಿಸಲಾಗಿದೆ. ಮೂವತ್ತೊಂದು ಎಂಟು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ಇದ್ದಂತೆ ಸಹಕಾರಿ ಸಂಘದ ಆರ್ಥಿಕ ಸ್ಥಿತಿ: ಸದಸ್ಯರ ಸಂಖ್ಯೆ ನಲವತ್ತಾರು ಸಾವಿರದ ಏಳ್ನೂರ ನಲವತ್ನಾಲ್ಕು, ಷೇರು ಬಂಡವಾಳ ಎರಡು ಕೋಟಿ ಐವತ್ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ, ಕಾಯ್ದಿಟ್ಟ ಹಾಗೂ ಇತರ ನಿಧಿಗಳು ಹನ್ನೆರಡು ಕೋಟಿ ಐದು ಲಕ್ಷ, ಠೇವುಗಳು ಮೂರುನೂರ ಐವತ್ನಾಲ್ಕು ಕೋಟಿ ನಲವತ್ತ್ಮೂರು ಲಕ್ಷ, ಸಾಲ ಮತ್ತು ಮುಂಗಡಗಳು ಒಂದೂರ ಎಂಬತ್ತು ಕೋಟಿ ಎಪ್ಪತ್ತಾರು ಲಕ್ಷ, ಬ್ಯಾಂಕ್ ಠೇವುಗಳು ಮತ್ತು ಗುಂತಾವಣಿಗಳು ಒಂದೂರ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಕೋಟಿ ನಲವತ್ ಎಂಬತ್ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ, ದುಡಿಯುವ ಬಂಡವಾಳ ಮೂರುನೂರ ಎಪ್ಪತ್ತೊಂದು ಕೋಟಿ ಹದಿಮೂರು ಲಕ್ಷ, ಖರೀದಿ ಏಳು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ, ಮಾರಾಟ ಎಂಟು ಕೋಟಿ ನಲವತ್ತೆಂಟು ಲಕ್ಷ, ನಿವ್ವಳ ಲಾಭ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕಿದ್ದಂತೆ ಒಂದು ಕೋಟಿ ಎಪ್ಪತ್ತೆರಡು ಲಕ್ಷ, ಶಾಖೆಗಳು ಎಂಬತ್ತೊಂದು. ಈ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತ ಮಿತ್ರರಿಗೂ ಹಾಗೂ ಸಂಘದ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.